या धानोरा रोडच्या डांबरीकरणाचं काम आणि या रस्त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अकार्यक्षम आमदाराचं नाव या खड्ड्याला या ठिकाणच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि इथल्या व्यापाऱ्याच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीने या खड्ड्याला आमदार संदीप क्षीरसागर खड्डा हे नाव आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जे रस्त्याच्या मधोमध जो खड्डा पडलेला आहे, त्या खड्ड्यांमध्ये आम्ही होडी चलाव आंदोलन केलं आणि आमदार, खासदार आणि मुख्याधिकारी यांचा या खड्ड्यांना नाव देऊन आम्ही सन्मान केलेला आहे आणि हा सन्मान हा त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. यानंतर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत आणि याच रस्त्याला अजून या व्यापारी वर्ग, इथला विद्यार्थी, इथले नागरिक, इथले जे काही समजा सामाजिक कार्यकर्ते आहेत, विविध पक्ष संघटना आहेत, यांच्यासोबत आम्ही आठ दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही लवकरच या सर्वांची एक व्यापक बैठक आयोजित करून या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार आणि बीडचे जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब यांचं कोणत्या खड्ड्याला नाव द्यायचंय यावर आम्ही चर्चासत्र आयोजित करून आम्ही ते ठरवणार आहोत. तर आमची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी धानोरा रोडच्या रस्त्याचं काम, डांबरीकरणाचं काम हे पोलीस बंदोबस्तामध्ये तात्काळ करण्यात यावं आणि इथल्या लोकांच्या हाल अपेष्टा लक्षात घेऊन कामाला तात्काळ सुरुवात करावी.